21व्या वर्षी बनली IAS अधिकारी, मॅडमनी विक्रम केला, पण 28 महिन्यांपासून जेलमध्ये. शाळा असो वा विद्यापीठ, प्रत्येक परीक्षेत टॉपर. पदवीनंतर ती पहिल्याच प्रयत्नात केंद्रीय लोकसेवा आयोगाची UPSC नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाली. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी ती IAS झाली. या कामगिरीची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही झाली. ती एकेकाळी UPSCची तयारी करणाऱ्यांसाठी एक उदाहरण होती, पण काळाने असं वळण घेतलं की तिचं नाव वादात अडकलं आणि ती तुरुंगात गेली. त्यानंतर ती अनेक महिने तुरुंगात होती. आता तिला जामीन मिळाला आहे, त्यामुळे तिचा बाहेर यायचा मार्ग मोकळा झाला आहे. पूजा सिंगल असं या IAS अधिकाऱ्यांचं नाव आहे. पूजा सिंगल या झारखंड कॅडरच्या IAS अधिकारी आहेत. झारखंडमधील मनरेगा घोटाळ्यात त्यांचं नाव समोर आल्याने ईडीने आधी त्यांच्या अनेक ठिकाणांवर छापे टाकले आणि नंतर त्यांना अटकही झाली. गेल्या 28 महिन्यांपासून त्या तुरुंगात आहेत. मनरेगा घोटाळ्याच्या रकमेचं मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. पूजा सिंघल यांना 11 मे 2022 रोजी अटक करण्यात आली होती. तेव्हापासून त्या तुरुंगात आहेत. आता ईडी कोर्टाने पूजा सिंघल यांना तब्बल 28 महिन्यानंतर जामीन मंजूर केला आहे. कोर्टाने त्यांना प्रत्येकी 2 लाख रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन देण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर पूजा सिंघल पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. IAS Pooja Singhal यांनी विविध विभागांमध्ये अनेक पदे भूषवली आहेत. IAS झाल्यानंतर त्यांची पहिली पोस्टिंग हजारीबाग, झारखंड येथे झाली. त्यानंतर 16 फेब्रुवारी 2009 ते 14 जुलै 2010 पर्यंत त्या खुंटी जिल्ह्याच्या उपायुक्त होत्या. त्यावेळी त्यांच्यावर मनरेगा निधीतून 18 कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप करण्यात आला. त्या जेव्हा चत्राच्या उपायुक्त होत्या तेव्हा येथेही त्यांच्यावर असेच आरोप झाले होते. इथेही त्यांच्यावर मनरेगा निधीतील 4 कोटी रुपयांच्या गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आला. पलामूमध्येही नियम शिथिल करून खाणींसाठी जमीन दिल्याचा आरोप त्यांच्यावर होता.